आजचा पदार्थ बनवण्याकरिता घेतलेली आहे आपण आंबाडीची भाजी. हे बघा, या पद्धतीने आंबाडीची भाजी असते. याची आपण पानं पानं तोडून घेतलेले आहे आणि आता याला गरम पाण्यामध्ये आपण उकडून घेणार आहे. तर आज बनवणार आहे आपण ही आंबट अशी आंबाडीची भाजी. खूप छान टेस्टी पदार्थ आहे, खूप छान लागते. उन्हाळ्यामध्ये याची चव खूप छान येते आणि खूप छान भाजी बनते याची. एकदा बनवून बघा आमच्या पद्धतीने. बघा, मी थोडीशी घेतलेली आहे ज्वारी, याला मी आता मिक्सरमधनं करून घेणार आहे बारीक. तर हे बघा, याच्या कण्या तयार झालेल्या आहे आणि याला आपण भिजवणार आहे पाण्यामध्ये. तर हे बघा, भाजीसुद्धा आपली शिजलेली आहे आणि कण्यासुद्धा आपल्या तयार झालेल्या आहेत. तर आता आपण ती भाजी मिक्सरमधनं काढून घेतलेली आहे आणि आता भाजीला तडका देऊया. तर बघा, टाकलेला आहे आपण राई, जिरं आणि आता टाकणार आहे लसण. यामध्ये लसण असं बारीक बारीकच कापूनच टाकायचं आहे, पेस्ट टाकायचा नाही. आणि कढीपत्ता, नंतर टाकलेला आहे कांदा आणि हिरवी मिरची. हे छान व्यवस्थितरित्या होऊ द्यायचे आहे आपल्याला. हे बघा मंडळी, तुम्हाला आमचा व्हिडिओ कसा वाटत आहे तर नक्की आम्हाला कॉमेंट्समध्ये कळवा आणि आमच्या पद्धतीने एकदा भाजी बनवून पहा. लाईक सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करा. तर बघा, आता कांदे आणि मिरच्या झालेल्या आहे, त्यामध्ये टाकलेली आहे मी थोडी हळद आणि टाकणार आहे चवीपुरतं मीठ. हे बघा, या पद्धतीने बनेल आपली भाजी. आणि यामध्ये आपण जी आंबाडीची भाजी बारीक करून घेतलेली होती ती आता टाकून घ्यायची आहे आणि एकजीव करून घ्यायचं. बघा, तुम्ही या गाडीसुद्धा ठेवू शकता किंवा थोडी पातळसुद्धा करू शकता. जसं ज्या पद्धतीने आपण बेसन बनवतो त्या पद्धतीने पण आपण याला ठेवू शकतो. कोणाला गाढं बेसन आवडते, कोणाला पातळ बेसन आवडते, तसंच ह्या भाजीचासुद्धा प्रकार आहे. तर बघा, आपण कण्या टाकून घेतलेल्या, आता टाकलेलं आहे पाणी आणि याला छान व्यवस्थितरित्या शिजू द्यायचं आहे. तर हे बघा, या पद्धतीने बनेल आपली भाजी. खूप छान आपली भाजी तयार झालेली आहे. तर आमचा हा पदार्थ तुम्हाला कसा वाटला नक्की कॉमेंट.